नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता आठवीसाठी असणारी एन एम एम एस परीक्षेसाठी असणारा गणितातील पहिला घटक आहे परिमेय व अपरिमेय संख्या. यातील काही उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. घटक क्रमांक एक आहे परिमेय व अपरिमेय संख्या. आता त्यातील उदाहरण क्रमांक एक, सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या यांच्यातील फरक किती? फरक म्हणजे काय आहे, त्यांची काय करावी लागणार आहे वजाबाकी. दोन हजार बावीस रोजी दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर आता सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे तर मित्र हो एक आहे, सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक, आणि सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या आहे वजा एक. म्हणजेच काय करावं लागेल, या दोन संख्यांची वजाबाकी बरोबर एक वजा, त्यातून ही ऋणपूर्णांक संख्या आहे मोठी ऋणपूर्णांक, यांची जर वजाबाकी केली तर एक वजा वजा काय होईल अधिक एक बरोबर दोन, म्हणजे उत्तर किती येणार आहे दोन. हा पर्याय क्रमांक तीन आहे. पुढील प्रश्न क्रमांक दोन आहे, पुढे दिलेल्या संख्यापैकी विसंगत संख्या ओळखा. आता या ठिकाणी दिलेल्या संख्या आहे त्यातली विसंगत संख्या ओळखायची असेल तर पहा, विसंगत संख्या ओळखण्यासाठी आपल्याला वर्गमुळात सात ही अपरिमेय संख्या आहे, वर्गमुळात पाच ही पण अपरिमेय संख्या आहे, ही वर्गमुळात तीन ही सुद्धा अपरिमेय संख्या आहे. आता इथे दिलेलं आहे वर्गमुळात नऊ, या वर्गमुळात नऊ चे वर्गमूळ काढलं ही पूर्ण वर्ग संख्या आहे, उत्तर किती येतं तीन येतं. म्हणून यातलं विसंगत संख्या आहे ती वर्गमुळात नऊ, कारण ही आहे ती परिमेय संख्या आहे आणि बाकीच्या तीन आहेत त्या अपरिमेय संख्या आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, दिलेल्या परिमेय संख्यापैकी कोणती संख्या ही पूर्णांक संख्या आहे? आता या ठिकाणी तीन छेद वजा पाच, वजा चार छेद दोन, सात छेद तीन आणि वजा दोन छेद चार यामध्ये जर पर्याय क्रमांक दोनचा जर विचार केला तर इथं पहा बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजे उत्तर काय येते वजा दोन येते आणि वजा दोन ही परिमेय संख्या आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न क्रमांक चार पहा, पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? दोन हजार बावीस साली परीक्षेला आलेला हा प्रश्न आहे. आता अपरिमेय संख्या आपल्याला शोधणार आहोत. तीन छेद पाच ही अपूर्णांक संख्या, हिला जर भाग घालवला तर शून्य तीस झालं, पाच सक तीस येते, म्हणजे याचे दशांश रूप खंडित आहे. त्यानंतर पुढचा पर्याय आहे तीन पॉईंट चौदा अठ्ठावीस सत्तावन्न, याच्यावर बार दिलाय म्हणजे हा अंक काय होतोय, आवर्त येतोय, अखंड आवर्ते येणारा हा भागाकार आहे. त्यानंतर वर्गमुळात चार, आता वर्गमुळात चारचं वर्गमूळ किती निघतं, दोन, म्हणजे ही परिमेय आहे, ही परिमेय आहे आणि ही परिमेय संख्या आहे, म्हणजेच वर्गमुळात सात ही अपरिमेय संख्या आहे. उदाहरण क्रमांक पाच, वजा आठ छेद सात, वजा बारा छेद अकरा, वजा पाच छेद सात, वजा एकोणीस छेद अठरा या परिमेय संख्यांचा उतरता क्रम लावल्यास शेवटून दुसरी परिमेय संख्या कोणती? आता सर्वप्रथम दिलेल्या संख्या आहेत मित्र, आपण काय करणार आहोत, कोणती मोठी आहे आणि कोणती लहान आहे त्याच्यानुसार उतरता क्रम लावणार आहे. सर्वप्रथम सर्वात मोठी संख्या आणि त्यानंतर लहान लहान संख्यांचा क्रम लावणार आहे. आता ही पहा, सुरुवातीला दिलेली संख्या आहे ऋण आठ छेद सात, दुसरी संख्या आहे ऋण बारा छेद अकरा, तिसरी आहे ऋण पाच छेद सहा आणि चौथी आहे ऋण एकोणीस छेद अठरा. आता मित्र या संख्यांचं जर निरीक्षण केलं तर ही छेदापेक्षा अंश याचा काय आहे, एक न मोठा आहे, छेदापेक्षा अंश एक न मोठा आहे. आता इथे काय होणार आहे, हीच संख्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कशी येणार आहे पहा, वजा एक, एक छेद एक छेद सात, वजा एक छेद एक छेद अकरा, वजा एक एक छेद सहा आणि वजा एक एक छेद अठरा. आता इथे लक्षात घ्या, सर्वात लहान संख्या येणार आहे ती ही संख्या येणार आहे, सर्वात लहान संख्या असणार आहे, परंतु ही ऋणचिन्ह आहे म्हणून सर्वात मोठी संख्या ही येणार, ज्याचा छेद मोठा ती सर्वात मोठी, त्याच्यानंतर लहान ज्याचा छेद अकरा ही दोन नंबरला येईल, त्यानंतर ही तीन नंबर आणि हा चार नंबर. मग आता याचा उतरता क्रम लावणार आहे आपण, कसला उतरता क्रम आणि शेवटून येणारे दोन नंबरची संख्या कोणती आहे. मग उतरता क्रम लावला तर पहिली संख्या आहे वजा एकोणीस छेद अठरा, दुसरी आहे त्याच्यानंतर लहान वजा बारा छेद अकरा, त्यानंतर वजा आठ छेद सात आणि नंतर येणार आहे वजा पाच छेद सहा. आता शेवटून दोन नंबरला येणारी संख्या आहे ती म्हणजे आहे वजा आठ छेद सात. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वजा आठ छेद सात. आता जर धनसंख्या असती तर या ठिकाणी ही सर्वात लहान संख्या आली असती, परंतु ही सर्वात मोठी आहे. मोठी, लहान, लहान, लहान असा त्याचा उतरता क्रम आपण लिहिलेला आहे. पुढील उदाहरण आहे मित्रो, प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणती परिमेय संख्या तीन व चार यांच्या दरम्यान येते? आता मित्र हो, या ठिकाणी दिलेले जे पर्याय आहेत ते वर्गमुळात बारा, वर्गमुळात सात, वर्गमुळात पाच आणि वर्गमुळात आठ दिलेले आहेत. म्हणजेच या संख्या आता दिलेल्या आहेत तीन. तीन म्हणजेच काय आहे तर तीन म्हणजेच मित्र हो वर्गमुळात नऊ, कारण नऊचं वर्गमूळ किती येतं तीन. आणि चार म्हणजे काय आहे, चार म्हणजेच सोळाचे वर्गमूळ. सोळाचे वर्गमूळ जर काढलं तर चार येतात. ह्या सगळ्या वर्गमुळात झाल्या. मग पहा वर्गमुळात नऊ आणि वर्गमुळात सोळाच्या दरम्यान कोणती संख्या येईल, तर या ठिकाणी वर्गमुळात बारा ही संख्या याच्या दरम्यान येत्या, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणती संख्या ही परिमेय संख्या आहे? आता या ठिकाणी पहा वर्गमुळात पाच ही अपरिमेय आहे, म्हणजे हा अपरिमेय. आता हा पर्याय पहा, चार ही पूर्ण वर्ग आहे आणि एक ही सुद्धा पूर्ण वर्ग आहे. चारचे वर्गमूळ या ठिकाणी दोन आणि एकचं वर्गमूळ एक, म्हणजे उत्तर दोन आलेलं आहे. तिसरा पर्याय वर्गमुळात सहा वर्गमुळात तीन ही सुद्धा अपरिमेय आहे आणि वर्गमुळात सात वजा वर्गमुळात चार ही सुद्धा अपरिमेय आहे. म्हणजे परिमेय संख्या आपली काय असणार आहे, वर्गमुळात चार वजा एक, या ठिकाणी दोन वजा एक, उत्तर किती येते पहा, एक उत्तर येते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आठ, पाच छेद वजा आठ, पाच छेद वजा नऊ, पाच छेद वजा दहा, यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता मोठी संख्या शोधणं फार इथं सोपं आहे, ज्याचा अंश लहान ती मोठी. परंतु इथं काय झालेलं आहे, ऋण संख्या आहेत, म्हणजे जिथं सर्वात लहान संख्या ती मोठी संख्या असणार आहे. मग सर्वात लहान संख्या काय येणार आहे, तर पाच छेद वजा दहा ही सर्वात लहान संख्या येणार आहे. परंतु ही ऋण संख्या असल्यामुळं काय झालं, ही सर्वात मोठी संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन पाच छेद वजा दहा.
प्रश्न क्रमांक नऊ, तीन छेद चार, पाच छेद आठ, अकरा छेद सोळा, सतरा छेद बत्तीस आणि पस्तीस छेद चौसष्ट यापैकी सर्वात लहान पूर्णांकी संख्या अपूर्णांकी संख्या कोणती आहे? दोन हजार वीस साली परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. मित्र, आता इथे जर छेदांचा विचार जर केला तर छेदांचा लसावी काढला तर काय येते? चौसष्ट येतोय बघा, चौसष्ट येतोय. मग इथे चौसष्ट येण्यासाठी कितीनं गुणावं लागेल? सोळानं, म्हणजे तीन ला सोळानं गुणलं आणि चारला सोळानं, छेद समान करून घेऊया, चार चौक सोळा. आता इथं आठे आठी चौसष्ट म्हणजे आठला काय करावं लागेल? आठनं गुणावं लागेल, पाच गुणिले आठ. त्यानंतर इथं पहा सोळा, सोळ चोक चौसष्ट, अंशाला छेदाला समान संख्येनं गुणावं लागेल. तर सतरा दुनी बत्तीस, बत्तीस दुनी चौसष्ट आणि या ठिकाणी पस्तीस छेद चौसष्ट आहे. आता इथे छेद जर समान झाला तर पहा इथे काय येते, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस छेद चौसष्ट, म्हणजे छेद चौसष्ट असणार आहे सर्वांचा. आठा पंचे चाळीस छेद चौसष्ट, अकरी चौक चव्वेचाळीस छेद चौसष्ट, सतरा दोन्ही चौतीस छेद चौसष्ट आणि पस्तीस छेद चौसष्ट. आता छेद समान झालेले आहेत म्हणून ज्याचा अंश लहान तो सर्वात लहान अपूर्णांक असणार आहे. म्हणजे जिथं काय आलं, चौतीस छेद चौसष्ट हा अपूर्णांक लहान येतो. मग चौतीस छेद चौसष्ट म्हणजे सतरा छेद बत्तीस, म्हणजे आपलं उत्तर काय आहे सतरा छेद बत्तीस, पर्याय क्रमांक एक असणार आहे. त्यानंतर पुढील दहावा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, पंधरा छेद अकरा या परिमेय संख्येचे दशांश रूप पुढीलपैकी कोणते आहे? आता पहा पंधराला काय करावं लागणार आहे आपल्याला, अकरानं भागावं लागणार आहे. अकरा एके अकरा, राहिले चार, अकरा त्रिक तेहतीस, राहिले सात, अकरी सक सहासष्ट, परत राहिले चार, <coughs> म्हणजे परत काय होते चार राहते झिरो, अकरा त्रिक तेहतीस, परत राहिले सात, म्हणजे काय होते छत्तीस छत्तीस, एक पॉईंट छत्तीस छत्तीस ही संख्या परत परत येते. म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय आहे तीन येणार आहे. एक पॉईंट छत्तीस नाही, एक झि झिरो पॉईंट एकशे छत्तीस नाही, झिरो पॉईंट एकशे छत्तीस हा सुद्धा पर्याय नाही. म्हणजे एक पॉईंट छत्तीस बार, बार याचा अर्थ काय आहे छत्तीस छत्तीस हा पुन्हा पुन्हा गटानं संख्या येत्या भागाकार लावल्यानंतर. मित्र हो, तर आपण काय केलेलं आहे प्रकरण क्रमांक एक परिमेय व अपरिमेय संख्या यातील काही दहा उदाहरणांचा अभ्यास केलेला आहे. मित्र हो, याच प्रकारची उदाहरणं तुम्ही सोडवा आणि कमीत कमी एक दोन प्रश्न आपल्याला परीक्षेला निश्चित प्रकारे यावर विचारला जातो. त्याचबरोबर या प्रकारची उदाहरणं आहेत ती स्कॉलरशिप परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त आहेत. सर्वांना धन्यवाद.